खूप सुंदर असे कार्यक्रम सर्व आज आपण जमेलेचा सत्कार हे तो जावशे. गुरुरो हिरा महानायक वसंतराव नाईक साहेब यांनी जयंती निमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील वसंत महोत्सव की जे एक महिनाती देखील आपण सारी महाराष्ट्र में खूप उत्साह साजरा कर रहे. ये वसंत महोत्सव देखील सुरुवात अत्यंत सुंदर शे समाजसेवक, शे सामाजिक कार्यकर्ता, शे धर्मगुरु उपस्थिती में देखील आपण माजलगाव बीड मराठवाडा में आणि लदणीगड लोधिवली में आपण किदे आणि सांस्कृतिक नगरी रेवा देखील ठाणे में ये ठाणे नगरी देखील विकास सारू, ये ठाणे आणि नवी मुंबई एक विकसित करे सारू महानायक साहेबेरो हात लागो असे पुण्य नगरी में देखील आज आपण यारो समारोह करायचा. याबद्दल તમારા શેરમાં મને कधी खूप खूप अभिनंदन करू. आज ये सारी मीना जे सारी महाराष्ट्र में उत्साह काम किए ये शेज आपण समाजे पर प्रेम करेवा लोकूर सन्मान करे सारू, कौतुक करे सारू आज ये कार्यक्रम देखिए आपण समाज धर्मपीठे धर्मगुरु महंत जितेंद्र महाराज उपस्थित छ. गोर धर्मेर रक्षण करे सारू सारी राष्ट्रीय जे जबाबदारी ले मिले तो नवनाथ भाऊ वाच आणि राष्ट्रीय बंजारा परिषद सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष विलास भाऊ वाच आणि येनूर शेर उपस्थिती में आज आपण एवढा भव्य कार्यक्रम लिहिलेचा आणि या कार्यक्रम तम शेज जत्राई आज वसंत पीठेवर लोकचो वोती मतवेर देखील हेट भेटेचो તમારા શેર મને કદી ખૂબ ખૂબ અભિનંદન કરું. आज कतरा आनंद कौतुक दाडो देखो. पहिला तो आज ये वसंत महोत्सव आपण हरित क्रांती प्रणेता संपूर्ण सृष्टी हिरवागार किदो करताना आपण वसंतराव नाईक साहेब ओळखाचा आणि ये महोत्सव में देखिए आज नाईक साहेब आपण भव्य रॅली काढण्याचा नो रॅली में अतरा देखिए आज वसंत ऋतू सुद्धा प्रसन्न हेन अतरा धुवाधार आज पाणी पडरोस आणि या पाणी में अतरा उत्साह में आपण शे कार्यकर्ता शे पदाधिकारी आपण गोरूर लाल आज देखील धोळ झेंडा लेले ठाणा माहिती रॅली काढे ये बद्दल તમારા શેરમાં મને કંતી તમારા અભિનંદન કરું છું. दुसरं कौतुक बात की ये समाजासारू काम करेवा जना आपण बंजारा समाज करताना सारी देशे सामू देखाचा तो बंजारा समाजे माई सारी देशेर नेतृत्व करेवा जत्रा भी मोठे लोक छ, जत्रा भी प्रतिष्ठित मोठे आणि काम करेवा लोक छ, वो शे लोक आज देखील वसंत पीठेवर उपस्थित छ. याबद्दल मग તમારા શેर मने कंती अभिनंदन करू.
वसंतराव नाईक साहेबरो कार्य, उनरो काम देखी संपूर्ण समाजमाई तांडे खेडामाई देखी पुचेन चाय। ओर सारू देखी काम करेवाळा प्रत्येक पदाधिकारी, राष्ट्रीय बंजारा परिषदेर संपूर्ण टीम आणि संपूर्ण इतर संघटनामाई काम करेवाळा लोक सुद्धा आज देखी वसंतराव नाईक साहेबेर जयकार करे सारू देखी आज आमेले छ। येंदूर बद्दल तमार सेर म तमार मने कंती देखी स्वागत करू। अतरा सुंदर आयोजन ठाणे सरीक शहरेमाई गोर प्रकाश भिया, गोर मिथुन भिया, गोविंद आणि ओनूर टीम आणि जतरा बी ये कार्यक्रम सारू देखी योगदान लगाड मेले छ। अतरा शे टीम अतरा सुंदर कार्यक्रम लेन, अतरा ये सुंदर सभागृहमाई देखी अतरा आचे तरीती आयोजन करतानी आज नाईक साहेब देखी ओर दाडेरो, ओर कार्यरो, ओर कामेरो गुणगान करे सारू विविध क्षेत्रेमाई काम करेवाळा लोक उनोर गुण गौरव आणि विशेष करतो उद्योग क्षेत्रेमाई जे लोक नाम कमारे छ, असे सुद्धा सेरो आज सत्कार आणि सन्मान किदे, येर बद्दल सुद्धा देखी आयोजन समितीरो म मने कंती अभिनंदन करू। आज कतरी तो आनंदेरी वात छ, एकांद कार्यक्रम जना आचो घडच समाजेमाई तो कैक वाते आनंदेरी घडू करच। आज देखी आपण बंजारा वेशभूषामाई देखी आपणी याडी भेनी आत उपस्थित। आणि आज नाईक साहेब घडेवा घडायवा देखी याडी, हुनकी याडी देखी आपण स्मरण करेन चाय की वो याडी देखी कष्ट किदी, वो याडी संस्कार दिनी, करन ये समाजेन देखी महानायक वसंतराव नाईक मळ। जेती आज संपूर्ण वसंतराव नाईक साहेबरो कार्य आणि समाजेमाई जे वो योगदान दिनो, वो योगदान, वो कार्य, वोरो समर्पण, ये संपूर्ण देखी वो हुनकी याडी देखी चरणेमाई आपण से अर्पण करा आणि आज याडीर सुद्धा आठवण करा। आणि योग देखो की आज याडी रूपेमाई सुद्धा देखी आज परमपूज्य मोता याडी आत उपस्थित छ आणि वोर उपस्थितीमाई सुद्धा आज आपण अतरा सुंदर कार्यक्रम दिलो। नाईक साहेबरो कार्य खूप मोठो काम, आभाळा एवढा, तो प्रत्येक जण विशेष काही इतर सुद्धा लोक आमेले छ। आभाळा एवढं काम असलेलं नेतृत्व, आभाळा एवढं कर्तृत्व असलेलं नेतृत्व म्हणून नाईक साहेबांचा कार्य संपूर्ण समाजामध्ये परिचित आहे. की आज तेरा वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद बंजारा समाजाला, त्यात अकरा वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून राहण्याचा मान वसंतराव नाईक साहेबांना मिळाला. आणि त्याचं कार्य आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये जो काही महाराष्ट्राचा विकास झाला, महाराष्ट्र विकासाच्या मार्गाने गेला, ते नाईक साहेबांच्या कार्यकाळात गेला. याचा अभिमान जसा महाराष्ट्राला आहे, तसंच बंजारा समाजाचा लाल या लेवलचं काम करू शकतो, याचा अभिमान समस्त बंजारा समाजाला आहे. की आज कुणसोई एकान काम की नवी मुंबईरो विस्तार रेत, हरित क्रांती रेत, अन्नधान्य बाबतीत स्वयंपूर्ण करे रेत, भाषा पर देखील आज आता गोर प्रकाश भाई देखील खूप सुंदर काम कर रहे. संपूर्ण देशेमध्ये देखील गोर बोली चळवळ खूप रकाडतानी ये गोर बोली देखील आठवी सूची लाय सारू संपूर्ण देखील राजकीय पटले पर एक खूप मोठ चळवळ जे अनेक वर्षे ती प्रकाश भाई करोच आणि आज देखील एक मूर्त स्वरूप आलोच. आणि आज वर माध्यमे ती आज जवळपास पंचवीस ते तीस खासदार संसदेमध्ये देखील गोर बोलीरो अभ्यास करताना देखील बेशन तयार झाले. ही आवडी मोठ काम करेल जे भावनाचं, ही जे प्रेरणाचं, ही शे काम करेल भावना आणि प्रेरणा लेवा कर्तबगार लोक आज देखील आपण ये राष्ट्रीय बंजारा परिषद ये संघटने काम कर रहे, ये मन विशेष आनंद आणि कौतुक वाटत की समाजामध्ये काम करायला पिढी अंग जायचं आहे, काम काही करेलो ही समजण लेवा पिढी अंग जायचं आहे की ज्ञान प्रत्येक माणसे गरज, पण वो ज्ञानेरो वापर कोण करेलो ही प्रत्येक लोकून कळायचं आहे. आणि करताना आज देखील आपण देख रहे उद्योग येऊन देखील आपण उद्योग क्षेत्र में काम करणारे लोक सुद्धा आज आपण भाषण सांभळे की उन्होंने सुद्धा भावना की बा समाजाप्रती काहीतरी आपण प्रेरणा द्यायचं आहे, समाजाने अंग ले जायचं आहे, ही भावना आणि भूमिका लेताना आपण देखील समाजात हिरा अंग घडले. नाईक साहेब प्रेरणा लेताना देखील एक आज समाज में कोण सुद्धा आपलं नाम रेंचं आहे, काम करायचं आहे करताना देखील अनेक लोक देखील आज काम करे. करतो समाज जना अंग जावचं तर समाजाचा इतिहास मजबूत राहू लागत. आपण समाजाचा इतिहास मजबूत, आपण समाजाच्या इतिहासामध्ये अनेक लोक जे काम केले उनरो कार्य मजबूत. ही जर कार्य आणि उनरो इतिहास जर आपण प्रत्येक आंगेर पीडित लोक जर आपण शे सांभळे, आंगेर पीडित लोक जर पुचारे तो मला वाटत की आपण समाजावर अधिक ताकदीने विकास होऊ शकस. आज नाईक साहेबरो कार्य ओरो गुणगान नाईक साहेब जे महाराष्ट्र काम केलो की वो देशमध्ये जे काम केलो, कोणची परिस्थितीमध्ये काम केलो, आज आपण देखील प्रत्येक माणूस काम करतो ना जर काही अडचण गई तो ही मार बजेटेम छे, ही मार मातेम छे, ये देखील मन पोषक वातावरण छे, अशा अनेक वाते देखील आपण स्वतः देखील डिमोटिवेट करू करायचा आणि आपण लार येऊ करायचा. पण नाईक साहेब जनावर कार्य केलं तो देखील स्वातंत्र्य देखील आंगेर काळी नाही आणि स्वातंत्र्य लारेर काळी नाही आणि जना महाराष्ट्र घडलो होतो, महाराष्ट्र विकास होतो, अशी परिस्थितीमध्ये नाईक साहेबांनी देखील महाराष्ट्र मुख्यमंत्री पद मळो आणि वो काळामध्ये देखील महाराष्ट्र चारी बाजूती विकसित करेल काम ही नाईक साहेब हाती दिलो. वो काळामध्ये जे परिस्थिती होती, नाईक साहेब जे विरोधक हेते, नाईक साहेब सोबत काम करे वाले लोक हेते, या अत्यंत महाराष्ट्र में नामचीन बुद्धिवादी असे लोक हेते. आणि आता बुद्धिवादी लोक माई रेन नाईक साहेब जना काम करायचं तो वत आपण समाजेर संस्कृती, आपण समाजेर इतिहास, आपण समाजेर कॅपॅसिटी, आपण बुद्धिमत्ता, आपण चारित्र्य हे शे वाते देखील समाजे मुंडाक देखील जावं.
आणि अतरा मोठो माणूस अशी परिस्थितीमध्ये काम करताना हे महाराष्ट्र विकासेर मार्गे पर ले जायचं तो वो कार्य पुण्य फळ करताना तमाम देखील आज देखील महाराष्ट्र देखील वेगवेगळ्या शहरे भेटेचा काही लोक देखील नोकरी कर रहे, व्यवसाय निमित्त कर रहे, शिक्षण ले रहे. ये शहरों देखील मूळ जर आपण काढे तो ये महाराष्ट्र फक्त आणि फक्त वसंतराव नाईक साहेब. की आज आमरे अनेक वक्ता बोले की नाईक साहेब माध्यमाती देखील लोक आश्रमशाली म्हणजे नाईक साहेब माध्यमाती लोक काही लोक शिक्षण संस्था काढे. तो आज खरो नाईक साहेब जना जयंती रच तो नाईक साहेब जयंती ये शिक्षण संस्था में मोठे प्रमाणे देखील साजरी हेच आहे. दुर्भाग्यच की देखील आज नाईक साहेब कार्य भूलते भूलते लोक झाले की कार्य भूलरेच लोक जे उपकार करमेले आपण समाजे पर म्हणून भुले देखील भावना ये समाज में निर्माण करत, निगेटिव्ह विचार करेल भावना ये समाज में निर्माण करत. આપણે देखील તમે हमें संघटना करताना काम करतो ना આપણે हेच मानसिकता पर काम करे की लोकून आपण तात्पुरता कोणतो विकास तात्पुरता एखाद सुविधा देपेक्षा उदरो मानसिक विकास कोण करतो यांचा आहे, उन्होंने आत्मविश्वास कोण जागृत करतो यांचा ये पर आपण काम करायचं आहे. की आज समाजामध्ये अनेक उद्योगपती घडले, जर जे उद्योग तम कतराही पिसा कमाय तो संपत्ती जना तुम्ही मळती भी आहे वो संपत्ती बरोबर तुम्हाला संस्कार येणं घणो महत्व. जर संस्कृत संपत्ती संस्कारे विना जर तुम्ही मळी तो वो संपत्तीवर बी नाश येत. जेथे जे उद्योग करताना तम आंग झाले की तम वेगवेगळ्या क्षेत्र में तुम्हाला आदर्श समाज में गेले. आज अनेक उद्योगपती आपण सत्कार केले, अनेक उद्योगपती म्हणून कामेर व्यापेती म्हणून आहे जमी कोणी तो जना तम उद्योगपती सन्मान आपण करायचा. शरो इतिहास जना अत्यंत नवीन इतिहास की दीपाच वर्ष में देखील मग मेहनत करतो तो आणि आज उद्योगपती जो आज मराठी दस वीस लोकचं पाच पचास लोकचं आज जना हाई विचारती आपण लोक माही जमाचा समाज माही जमाचा तो समाज देखील आपण पर नजर रच, समाज आपण कधी प्रेरणा लेऊ करत तो ही करतो ना आपण कडे संपत्ती आहे वो संपत्ती जर आपण दारू निशामाई कधी भी मस्ती करते जर आपण खर्च करते व्या तो तमेन जो आंग लेगो वोन भी लाज छुटस आणि तमेन देखरोस म्हणून भी लाज छुटस. तो समाजामध्ये तमेन जर आंग जायला મળच तो તમારા સંપત્તિ બરોબર તમારા સંસ્કાર સુદ્ધા તમે વિકસિત કરેલ છે, તમારા સંસ્કારથી તમે આંગ जायचं आहे. का તમારા जर संस्कार समाजे पर प्रेम करेवा, समाजे सर्व काम करेवा तम घडेचो तो તમે દસ લોકો ઘડાય તાકત તમારા માધ્યમેથી તૈયાર હેન છે. તોच देखील તમે એ સમાજ सर्व आंग काम करतो. આપણે આચો વિચાર લેતા આંગ જાય की आज कर्तबगार माणस देखो की ये धर्मसत्ता पर सातत्याती काम करताना महंत जितेंद्र महाराज सेवाभायारो थेट वंशज, सेवाभायार वंश सुद्धा समाज कल्याण सारू आज रस्ता पर उतरताना देखील तांडो ताण हिंडत हे समाजन संस्कार देर काम करत, समाजन सेवाभायार विचार देर काम करत, हे धर्मपीठेर विचार देर काम करत, संत रामराव बापूर विचार देर काम करत.
का तो ये विचारिती समाज घडेंचा आहे. आपलो समाज विकारो, आपलो समाज एवढी एवढी धासरो, ये समाज एक संघ जोडे सारू आपण सेवाभायार विचारावर माध्यमे जायचं आहे. और सर देखिए आज सेवाभायार शे वंशज आज देखील सारी देश में हिंडन समाज प्रबोधन काम करे. आमच्या नवनाथ भाऊ अनुर मनोगते में खूप आज बात बोले की बा संघटनात्मक काम करतो ना तुम धर्मेन भूल रहे हो. ही खरं बात की आज प्रत्येक की आपलो धर्म कोणसो एक लाज सुटस का लाज सुटस तुम्ही की प्रत्येक माणूस जण आज बाबासाहेब विचार करायचा, बाबासाहेब संविधान नको पण शेवटी वो देखी धर्मांतर करताना देखील धर्मेर स्वीकार केलो की धर्मेर महत्वाचं संविधान तमेन शिस्त लगाडच, रस्ता प्रति कोण चालेलो कोण जगेलो काय करेलो संविधान तमेन शिस्त लगाडच, पण धर्म तमेन संस्कार शिकावच. लेकिन संस्कार सर्व तमेन धर्मेर आचरण करू लागे. धर्म तमेन याडी याडी भाई भाई बापेन बाप ये देखील संस्कार कोण जगेरो कोण वागेरो लोक कोण बोलले ये वाते देखील तुम्ही धर्मे माहिती शिकेल मग काही खायरो कोण रेरो कोण पियरो केर विकास केर करता आपण देखील मातो टेकेरो ये शे वाते આપણે धर्मे माहिती शिकेल मग. तो धर्म जो भूलन आंग रहो और देखिए संस्कार और साथ नहीं दे. यदि આપણે समाज में काम करतो ना આપણો ધર્મ પક્કો રખાડતા નહીં આપણે નામ જાય. આપણે समाज में काम करतो ना आपण ओळख काहीच. आज देखील आज ठाणा माहिती आपण मिरवणूक काढे, आपली भव्य रॅली काढे, पण ये रॅली में शेती जाप जापा जर शोभा केली आई हुई तो आपण धोळे झेंडा शोभा की आज ये ठाणा माहिती तुम्हाला धोळे झेंडा जना देखील शेकडो गाडी प्रति आज ये धोळो झेंडा आपण लहराते आहे. तो सेवा भाया जी केगो की मार गोर धोळे झेंडा हे प्रिय मार गोर केसुला नहीं मोरी. तो आज जे आपण पडते पाणी में आवडी मोठ रॅली करताना आहे तो मार गोर आज ये ठाणा में केसुला नहीं मुराय हाय आज सेवा भाया सुद्धा आनंद होईल. समाज में काम करतो ना આપણે समाज पर प्रेम करे शिको. आपण समाज पर प्रेम करे कोणते आपण दशेक भारे कोई दिया तो आपण वर वर गुणगान गायला जामाचा वर हातेर जायला जामाचा का आहे करायचा ये आपण आवडा मोठं संस्कार आपण आवडा मोठं विचार आता स्वयं स्वयंपूर्ण माणूस करताना जेव्हा आपण झा तो आपण देखील विचारे पर आम जायचा. आज वेगवेगळ्या क्षेत्र में काम करवा लोक एकांत कोणशे तो एक कार्य देखील तुम स्वतः देखील समर्पण करो. आयुष्य में देखील प्रत्येक काम करे संधी मिळत एक काही ते तुम्हाला स्पेशालिटी रखा म्हणून आनंद आणि कौतुक वाटत की आज आता ठाणामाई गोर प्रकाश अजून धर्मवीर करताना देखील समाज में ती उपाधी देणे लोक का देणे आहे की धर्मे स्वरूप काम करताना ये समाज बोली टिकेंचा आहे, भाषा टिकेंचा आहे. कारण गोर बोली पर आज प्रकाश और मिसेस और बाल बच्चा और सारी घर और सारी खानदान एक अधिकारी जो शे शे क्लास वन क्लास टू अधिकारीचं आवडा मोठो उनरो शे साधन संपत्ती संपूर्ण रहता सुद्धा ये समाज भाषा टिकेंचा आहे. तर रातन दिय काम करावा देखील गोरोरो लाल आताच करून उनरो नाम बस की समाज में असे लोक शिकेंचा आहे.
प्रत्येक माणूस आज आपण देखाचा वसंत विचारपीठे पर आज अनेक लोक देखील प्रत्येक क्वालिटीज, प्रत्येक क्षमता. मग सोलापूर कार्यक्रम घेतो श्रीमंत भिया की वत वसंतराव नाईक साहेब देखील मार हरित क्रांती केलो, शेती सारू काम केलो, कृषी सारू काम केलो, याला आठवण रेणू करताना देखील काही विकसित जे शेतकरीचं असे शेतकरी सत्कार आणि सन्मान इतर शे जाती धर्मीय लोक सत्कार आणि सन्मान देत काम केलं. केतरा तो आज अमोल भाऊ देखील सारी महाराष्ट्र देखील पंडित भाऊ सोबत देखील काम करत आणि एक झाड लगा आणि झाडावर संदेश देतो ना, अरे तम तमासर लगाडो मग તમારી यादी सर लगाडो करताना एक झाड आईसाठी ही कन्सेप्ट करताना सारी देखील महाराष्ट्र लाखो झाड लगाडे काम केलं. कतरा तो देखील कार्यक्रम गुणगौरव देखील आपण माध्यमिक करते राहायचा. समाजात आचे काचे कामेवर देखील सातत्य ती स्वागत हेंचा आहे, सत्कार हेंचा आहे, आचो काम आंग हेंचा आहे की आज विलास भाऊ सरीक नेतृत्व आपण संघटना मिळेल. अत्यंत शांत संयमी पूर्णपणे विचार करेवाळो, तळेगाळे लोकुती शेती बोलेवाळो, शेर मान सन्मान करेवाळो असो नेता ये संघटना मळो करताना तम देखरेचो आणि वरले काय माहिती की राष्ट्रीय बंजारा परिषद आपण देशात शेती मोठ संघटना करताना आहे. कतरा तो कर्तबगार लोक आपण आज अनेक महिला मंडळ आपण करतो. आणि आता मेनका मॅडम भाषण सांगतो की मग एक गरीबेर बेटी गरीबेर छोरी पण हाई मार मेहनते पर मग विश्वास रखाडी, मग हाई मेहनत केली, मग कष्ट केली की आज देखील मग एक कंपनी सीएम रिचू, chief managing director, chairman and managing director छू आणि आज मार हातेर पाचशे लोक काम करत ही गोरमाटीर घरे घरे बेटी देखी ही वाटेर माध्यम कवडी शक्तीच कवडी प्रेरणा देतो. काय वाक्य येतो अनिल भिया देखील बोलो की बा मार नामे पर एक गुंठा जागा कोणी येते, आज मग तीनशे एकरेरो मालक कवडी मोठं वाट. आमचा राजेश बोलतो की मग इंटरव्ह्यू कर्तबगार लोक अतरा बद्दल बोलतो ना नदी सुखाचा. या आवडा मोठो समाज की राजेश सुद्धा क्योंकि तीन तीन बारी इंटरव्ह्यू में रिजेक्ट करना के मग रिजेक्ट करना के करताना मग घर बेटो कोणी तो कोई तो वन गुरु मळो आणि प्रकाशन माध्यमे ती गुरु वन मळो वन फरन फरन चार्ज केलो, मोटिवेट केलो, जो हारमत फरन फरन संधी मळी आणि प्रकाशन माध्यमे ती वर आयुष्य देखील कल्याण हेवो. आणि ऊ छोरा आज माजलगाव में बीडे में और घरे में और तांडी में और गामे में भव्य रॅली करताना महानायक ग्रुप देखील एक सपोर्ट करताना और आप भव्य दिव्य कार्यक्रम करताना वसंत महोत्सव उद्घाटन होते सुरुवात केली. ही जे पे बॅक टू सोसायटी की बा आपण जे करेचा आपण समाज सारू काय करेचा की तमेन भगवान अतरातच तमेन भगवान जर तमेन then તમારા पेट भरावो तो थोडाफार तम समाज सारू भी खर्च करो, ये संस्कार देताना आपण आंग जायचा आहे की वसंतराव नाईक साहेब केवढा मोठो कार्य. अरे नाईक साहेब हाई माणस की आयुष्यमय फक्त देतो घेऊच. जत्रा बी आज मोठे मोठे नेताचं शे वसंतराव नाईक साहेब घडा मेलो, शरद पवार यांनी वसंतराव नाईक घडा मेलो, सुशील कुमार शिंदे ऊ घडा मेलो, बाळासाहेब ठाकरे ऊ घडा मेलो, शिवसेना वसंतराव नाईक साहेब घडा मेलो, प्रत्येक वात नाईक साहेब घडा मेलो. पण आवडा घडावाळो माणस खरं तो ऊ आपण समाजात देखील देवच, आपण देवेर देखील संकल्पना वेगळा करायचा. देव केन कच आज हमशे धार्मिक क्षेत्र में लोक काम करायचा. देव कतो काही देव येन कच देव जो सारखा दच ओन देव. ज्ञान रे धर्म रे वाते रे शिकवण रे ज्ञान रे काही रे जो दच सारखा दच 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 ओन देव कच, कारण देव करताना ओन देव कच. जेथे नुसता भाटान आपण जर गुलाल घसना के करण ऊ देव छे तो जो दच ऊ देखी देव रच. आणि वसंतराव नाईक आज देखील महानायक करताना आपण समाजाने अतरा दिनो, हे देशाने अतरा दिनो करताना आज देश मोरो नाम. नाईक साहेब आवडा मोठो काम, वो काम आंग ले जाय सारू આપણો ખાંદો મજબૂત થાય, આપણો મુંડો મજબૂત થાય, આપણો માથો મજબૂત થાય, वो मजबूत છે कारण नाईक साहेब लाभ पडतो. आज आपण प्रत्येक माणूस आज आपण वसंतराव नाईक साहेब जयंती ये जत्रा बी साली शिके नाईक साहेब जर शिक्षणाचा मार्ग आपण न द तो ये समाज शिकव आपण. नाईक साहेब जर नोकरीरो मार्ग न द तो आपण समाज देखील नोकरी कोणी कोणी आवाज. आज जे रिटायर हे वरले पाच दस वर्ष में ये शेन नाईक साहेब पुण्य. आज जर वसंत महोत्सव आवडा गाजावाजा ते जरा ठाणा माही चालू तो ये ठाणा भागामध्ये जत्रा बी सरकारी नोकरदार उन्होंने जबाबदारी हेती की एक वसंतराव नाईक साहेब की धोळो झेंडा खांदे पर आपाडताना प्रकाश विहार लाल उभरे चाहिए. जर ही खरे जर हे लोकून जर नाईक साहेब नाम ले उन्होंने गुणगान करें उन्होंने जय जयकार करें जर लाज छुटती हुई तो समाजेर लोक करता ये समाजेर करण केन हमें सुद्धा लाज छुटस की असे लोकून हे समाजाचे संस्कार रेवा लोक आपले नाम लायचं करताना આપણે आगेर काय नाही हीच करायचं की आपण समाजात अनेक प्रश्न अनेक समस्याचा अनेक ये वेगवेगळ्या क्षेत्रे में जो धर्मसत्ता राजसत्ता साहित्य सत्ता ये तिन्ही सत्ता देखील अंग आहे यांचा. धर्मसत्ता सातत्य काम करीस. धर्मपीठ देखील परमपूज्य रामराव बापू स्थापन केलो जना ती आपण देख रे ये दस वर्ष में देखील समाजेर किंमत बढ़ गई, समाजेर मानपान बढ़ गो. ये समाज में देखिए आपण कती घेतो टीव्ही मीडिया पेपर कती भी घेतो ये समाज देखी आपण कत देखावत देखी जय जयकार गुणगान आपण देखू करास. कोई मीडिया दखल दिली थी कोणी धर्मपीठेर देखी माध्यमे ती आपण साधू संतेर देखी कष्ट देखी फळच करताना ये समाज देखी मुख्य प्रवाह दिया. आज देखिए आपण राजसत्ता में लोग सामू दखल कोणी घेते. आज आपण समाज में कई नेता उन्होंने माध्यमिक देखी काम करत धर्मसत्ताची जोडण रच करताना म्हणून देखी आजचे दार देखील मग आपण एक उदाहरण देते. माहेर काळ देखी संजय भाऊ पर देखी ही संपूर्ण सामाजिक संकट आहे धर्मपीठ ओरलार हुबरगो आणि धर्मपीठ ओरलार हुबरगो संजय भाऊ लट्टांगे धोको लागतो.
तर ही धर्मपीठेर ताकद, ही धर्मगुरु ताकद आपण ओळखेंचा आहे. हे धर्मसत्तार माध्यम राजसत्ता विकसित त्यांचा आहे. लोक राजकारणी मा बायांचा आहे. शेष लोक राजकारणी मानू कतो आमदार हे जाणून माहिती नाही. लोक राजकारणी मानू कतो तुम्हाला ग्रामपंचायतचं ग्रामपंचायत सदस्यचं कधी सरपंच होतो, कधी पंचायत समितीन जाव, कधी जिल्हा परिषदेन जाव आणि जे कॅपॅसिटीचं वो आमदार की खासदार की लोक. पण आप एक गोरमाटी घरे बेसन चालवायचे. आवडा मोठो बाप ओरो काम आपण मुंडाच, आवडा मोठो काम ओरो मुंडा, आवडा मोठो कार्य आपण मुंडा आणि आपण देखील राज करेवा देखील आपण संस्कार, आपण धर्म, आपण जात या आपण देखील नायकी करेवा लोकचा आपण देखील राजकारणी मायांचा आहे आणि राजसत्तार माध्यम ते समाज विकास करायचा. जेती जे जे कॅपॅसिटीचं असे शे लोक देखील राजकारणी मायांचा आहे. कारण राष्ट्रीय बंजारा परिषद माध्यम चलो गो राजसत्ता की ओर नारा दिले की आप गोरमाटी आप गोरमाटी नुसता घर बेसन वाते गयावची मार ई ही कोणी, मार ऊ ही कोणी, मार अमुक ही. गोरमाटी हुशार हो, गोरमाटी चलाक हो, गोरमाटी चतुर हे जा आणि चतुर हेतानी ये समाज जे जे लागच वत वत गोरमाटी झेंडा देखील तमाम करो. हीच नारा दे सरू चलो गोर राजसत्ता की ओर ही नारा देताना आपण समाज में काम करायचं. तो खूप आजच्या लेवल पर आपण काम करायचं. आजच्या लेवल पर काम करवा लोक काही लोक देखील अंग आलेच. आपण समाजेर आपण देखील स्टेजे पर आता पॉवरफुल माणूस आपण कनाई कोणी दिसा तिथे ही नाईक साहेब पुण्याईच તમારે શેર મહેનત છે कारण आता रुबाबदार दिसावा लोक देखील आज मुंडा घेतो. आपण जे लोक बेसले नी तो तम देखे कोई आमदार खासदार आहे तो इनो मुंडा फिकोच वाटत. शे जे आप इलेक्शन तिथे जा आपण काही अवस्था वाईट ठेवली राजकारण लोक तिकीट मागे सर लोक भीक मागावर पर काम करे. तो रुबाबे में देखील रो, रुबाबे में जगो, स्वाभिमानी दिलो, गुरु स्वाभिमान देखील जिवंत काढो आणि तम समाज नेता करताना अंगाव पक्ष તમારે લાગનાર हिंडेंचा आहे. पक्षदार आपण हिंडेल गरज છે. समाज ताकद आणि वो ताकदे पण देखील आपण अंग जायसर देखील आपण प्रयत्न करायचा. शिदा आपण आचो शिक्षण दा, आचे आचे शिकाम आणि आचे आचो शिक्षण देईन आचे शिकात आणि आपण अंग जामा. बेबेट्यान आचो शिक्षण दा. मग आज पारुबाई वत बेटीस, पारुबाई महाराज बंजारा ड्रेस माहिती की बेटीस, ओरो बेटा अंग्या देखील सत्कार ह्यो ओरो रिक्षा चलात होतो, आज वो करोडपतीचं उद्योगपती. कसं सगळ्या गोविंद गोविंद उभर आज उभर का लोक आता अंगावर. तर ही मार याडीर ताकदच, ही मार ड्रेशर ताकद लक्षात. रिक्षा चलावलो माणूस देखो मार फेट्या कासरी मार याडीर देखील संस्कार काहीच की आज देखील ओर बेटा आज देखील ठाणा में काम करो, दीदी तीन तीन ऑफिस जवळपास सो सव्वाशे लोक वर हातेर काम करत आणि करोडो रुपया देखील व्यवहार करत आणि करोडपती करताना देखील समाज में अंग नाम कमा.
अतरा हे हिरा अतरा बेटे कतरा मोठ वाच आंगड्या गुलाब भाऊ भेटतो तो गुलाब भाऊ जसे उठो लक्ष बळेंचा हे साधा माणूस का गुलाब भाऊ देखी संपूर्ण आशिया खंडे सारी वर्ल्ड माही हाई जगे माही म्हणून हाई टेक्नॉलॉजी डेव्हलप केली. जे गामेरो कचरा निघतो नाही कचरा तो कचरा सर्व हाई गाडी तयार केली. वो गाडी में जो कचरा सारी मॅन्युफॅक्चरिंग होच आणि वो माहिती देखी ऑर्गॅनिक पेस्ट देखी वो माहिती तयार करस, ऑर्गॅनिक खत तयार करस. वो एक एक गाडी किंमत दोन दोन दीड दीड कोटी रुपयाचं आणि हाई शेकडो गाडी कॉन्ट्रॅक्ट सारी महाराष्ट्र होत. ते आवडी आवडी मोठी मोठी कंपनी माणूस शे खूप मातब्बर लोक भेटेले जातात की अतरा लोक हे लोक संस्कार पण देखील आनंद. आपण आज बंजारा वेशभूषामध्ये देखील कतरा शोभन दिखावं की आता आपण संस्कार आपण समाज ये समाज पर खूप प्रेम करो, ये आपण रेषे पर प्रेम करो, आपण वाते पर प्रेम करो, आपण भाषा पर प्रेम करो, आपण लोकों पर प्रेम करो, आपण साधू संते पर प्रेम करो, आपण देवधर्मे पर प्रेम करो. आता आचो समाज ये समाजेर प्रेम रो, ये समाजाची वेगळा काही छे. सारी जगेमा आपण जर हिंडे कत देखावत गोरमाटी दिखावत तो अतरा मोठो देखील गोरमाटी ती व्यापलेले जोडून देखील आपण समाज ये समाजे पर देखील आपण प्रेम करा. ये समाजाचे घटकचा बोला, आपण भाषा बोला, आपण बेबटान आपण संस्कार शिकामा, आपण देवधर्म धोकायले जामा, आपण देवधर्म साखी साखरे का आपण वाते म्हणून देखील उतरून माते म्हणून देखील पुचाळा आणि या माध्यमाती आपण हे समाज राजसत्ता धर्मसत्ता आणि साहित्य सत्ता माध्यमाती समृद्ध करा. ही समय मला शुभेच्छा दोसू. जे जे उद्योगपतीचं अनेक उद्योगपती नवीन घडेवाळाचं असे शेण शुभेच्छा दोसू. जत जत તમે हमार गरज लागत वत वत हमार दरवाजा तुम्हार सर्व पूर्णपणे ओपन छ. नाही तमाव आपण बेसा आपण बोला आणि ताकद ये समाजाला आंग जमा. आगड्या देखील शेष केले ते वेळ खूप कमीच, वेळ खूप कमीच, मन कोई के कोणी जे मत जापा बोलणार तो पण वेळ खूप कमीच तो एक कार्यक्रम सर्व वेळ भरपूरच पण आपण आयुष्य वेळ कमीच हे शंभर पाडो आणि एक कमी वेळेमध्ये की आपण आजचो काम खूप करत जातो यांचा हे संस्कार आपण शे जामा. फरण एक बारी आज नाईक साहेब देखील पुण्य येते वर गुणगान आणि वर गौरव करे सर्व आपण देखील शेण भैर संधी मिळी. नाईक साहेब देखील आपण तमेन हमेन शेण भळाय करताना मग नाईक साहेब संपूर्ण कार्यावर स्मृतिमय वर आदरांजली व्यक्त करूचू, वर चरणीमय मार समर्पण व्यक्त करूचू. फरण मन मार याडी मार बाप मार देवधर्म संस्कार दे मन તમારા બોલે સંધી મળી. તમારા શેर મને કદી આભાર માનું છું, થાંભું છું. જય સેવાલાલ, જય હમલાલ, જય ગોરમાલ.